नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच MREGS अंतर्गत काम केले असेल तर आपले पैसे खात्यात जमा झाले का नाही हे जाणून घेण्यासाठी आता तुम्हाला कोणाकडेही जाण्याची गरज नाही. आपण घरबसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून आपण सहजपणे आपले पेमेंट स्टेटस तपासू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनरेगा रोजगार हमी अंतर्गत आपले कामाचे पैसे आपल्या खात्यात जमा झाले आहेत की नाही, की अजून प्रक्रियेत आहेत, की कोणत्या बँक खात्यात जमा झाले व किती रक्कम आपली मंजूर झालेली आहे हे आपण स्टेप बाय स्टेप कसे चेक करायचे ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम pfms.nic.in या साईटवर सर्च करायचे व आपल्याला या प्रकारे स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर सर्वात पहिला option DBT status for beneficiary and payment details यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे साईट ओपन होईल. त्यानंतर आपल्याला आपली जी योजना आहे त्या योजनेची म्हणजे जी स्कीम आहे ते आपल्याला सर्वप्रथम सिलेक्ट करायचे. त्यासाठी या कॅटेगरी ऑप्शनमध्ये क्लिक करायचे व नरेगा, हे नरेगा जे आहे ते NREGA NREGA हे सिलेक्ट करायचे. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला DBT status विचारते, बेनिफिशरी व्हॅलिडेशन किंवा पेमेंट. आपल्याला पेमेंट चेक करायचे असल्यामुळे आपण पेमेंट याच्यावरती क्लिक करायचे आहे. पेमेंट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला जॉब कार्ड नंबर जो आहे, आपण आपल्या जॉब कार्ड नंबरवरून सर्व आपली जी पेमेंटची हिस्ट्री आहे किंवा कामाचे जी माहिती आहे ती सर्व या ठिकाणी शोधू शकतो. तर आपल्याकडे जो जॉब कार्ड नंबर असतो तो आपला जॉब कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. तर इथे बघा MH म्हणजेच महाराष्ट्र या पद्धतीने MH 32.001-. तर या प्रकारे आपला जो जॉब कार्ड नंबर आहे तो या ठिकाणी आपण इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली वर्ड व्हेरिफिकेशनसाठी जो कॅप्चा आहे वरती दिलेला आहे 9HJPL, तिथे आपल्याला जो दिसतो तो कॅप्चा या ठिकाणी येथे टाकायचा आहे व या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर आपण सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे खाली पेमेंट डिटेल्स ओपन होईल. तर पेमेंट डिटेल्स ओपन झाल्यानंतर यामध्ये आपण बघू शकता आपका जॉब कार्ड नंबर आला, आपले नाव येते त्याच्यामध्ये, आपला बेनिफिशरी नेम काय आहे हे बघा, आणि आपली अमाऊंट कधी पेमेंट जमा झाले, कोणत्या बँकेत जमा झाले, ज्या बँकेत आपले अमाऊंट जमा झाले असेल त्या बँकेचे शेवटचे 4 अंक आपल्याला दिसतील. त्यानुसार आपल्याला आपला पासबुक घेऊन त्याच्यामध्ये जर आपले 2-3 खाते असतील त्यानुसार चेक करायचे. हे अनुदान जास्तीत जास्त आपल्या आधार बेस जे खातं आहे त्याच्यामध्ये जमा होते. याच्यामध्ये आपला किती अमाऊंट जमा झालेली आहे इथे बघा. आता इथे काही ठिकाणी आपला अमाऊंट 1872 दिसत आहे, काही ठिकाणी आपल्याला 1756 दिसत आहे. वेगवेगळे म्हणजे असे की याचं वर्ष बघा, एप्रिल महिन्यानंतर मजुरीचा दर बदलतो. आता 312 रुपये मजुरीना यांना 1872 रुपये जमा झालेले आहे. 29 जुलै यांचे सँक्शन डेट आहे.
हे बघा, या ठिकाणी दिसत सँक्शन डेट दिसत आहे आणि क्रेडिट डेट दिसत आहे बँक खात्यात जमा झाल्याची. तर अशा प्रकारे आपणही आपला जॉब कार्ड नंबरवरून अशा प्रकारे आपण स्टेटस चेक करू शकतो. तर सर्व शेतकरी मित्रांनी या प्रकारे सोपी पद्धत आहे, आपले मजुरीचे अनुदान जमा झाले की नाही ते तपासावे. यामध्ये आपल्याला अकुशलची रक्कम इथे दिसते. या प्रकारे आपण स्टेटस आपले चेक करून घेऊ शकतो. वेगवेगळे ऑप्शन आहेत, तर त्या ऑप्शनवरती आपली वेगवेगळी माहिती जी आहे ती सुद्धा आपल्याला इथे तपासता येईल. याच्यामध्येच आपल्याला बघा MREGS FTO असेल, पेमेंट स्टेटस असेल, आपण या ठिकाणी जाऊन आपली माहिती आपण किंवा स्टेटस चेक करू शकतो. तर धन्यवाद.